हॅलो, स्वागत आहे डिअर फ्रेंड्स तुमचं माझ्या या sanghamitra shirsath vlog चॅनलवर. आज मी तुम्हाला सुंदर साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. कांजीवरम टिशू सिल्कमध्ये मी तुम्हाला ही पैठणी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी सुंदर सुंदर कलर आहेत पैठणी साडीचे. ही ब्लू कलरमध्ये पूर्ण बघा तुम्ही हा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कळेल साडी कशी आहे ती. ब्लाऊज हा ग्रीन कलरमध्ये आहे. खूप सुरेख आहेत साड्या आणि याची बॉर्डर अगदी छान बॉर्डर आहे, म्हणजे मुनिया बॉर्डर म्हणतात त्याला. आणि छान जरीचं काम केलेलं आहे इथे, म्हणजे मीना जरीचं काम केलेलं आहे इथे. आणि साडीला शाईन पण खूप आहे. आणि जर तुम्हाला साडी घेण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही अशा प्रकारे साडी घेऊ शकतात. आणि खूप सुंदर सुंदर कलर आहेत, भरपूर कलर आहेत त्या साड्यांमध्ये. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल साड्यांचे किती कलर आहेत. आणि जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथे वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. हा कलर तर अगदी वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतो. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इतर सगळं इथे बघायला मिळेल.